Akot तालुक्यातील धनोरी पनोरी येथील पठार नदीला पूर आल्याने ग्रामस्थांना ये जा करण्यासाठी उपलब्ध करून दिलेला पर्यायी मार्ग हा वाहून गेला आहे. यामुळे धनोरी पनोरी गावातील रहिवाशांना वाहतुकीची मोठी समस्या निर्माण झाली आहे. अकोला न्यूज नेटवर्कने या घटनेची बातमी प्रसारित केल्यानंतर प्रशासन खडबडून जागे झाले आणि तातडीने या समस्येवर तोडगा काढण्यासाठी प्रयत्न सुरू केले. या बाबीची माहिती काल अकोला पूर्वचे आमदार रणधीर सावरकर यांना मिळताच त्यांनी या समस्येची तात्काळ दखल घेतली. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन त्यांनी या मार्गाचे काम तात्काळ पूर्ण करून ग्रामस्थांना होणाऱ्या त्रासापासून मुक्तता मिळवून देण्याचे आदेश दिले. आज लवकरच या मार्गावर युद्धपातळीवर काम सुरू करण्यात आले आहे आणि लवकरच ही समस्या पूर्णपणे निकाली काढली जाईल, असे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. दरवर्षी पावसाळा सुरू झाला की पठार नदीला पूर येतो आणि धनोरी पनोरी या गावाचा संपर्क तुटतो. या समस्येचे निराकरण करण्यासाठी आमदार सावरकर यांनी या नदीवर मोठा पूल बांधण्यासाठी शासन दरबारी सतत पाठपुरावा केला आणि निधी मंजूर करून घेतला. या पुलाचे काम आता अंतिम टप्प्यात आहे आणि लवकरच पूर्ण होईल, असेही अधिकाऱ्यांनी सांगितले. या पुलाचे काम पूर्ण झाल्यावर भविष्यात अशा प्रकारची परिस्थिती पुन्हा निर्माण होणार नाही याची खात्री दिली आहे.
पासून या पुलाचे काम सुरू आहे. मात्र अकोला न्यूज नेटवर्कने आमची बातमी प्रकाशित केली आणि त्यामुळे या पुलाचे काम युद्ध पातळीवर सुरू करण्यात आले. त्यामुळे अकोला न्यूजचे आम्ही आभार मानतो गावकऱ्यांतर्फे, पनोरीवासियांतर्फे.